आईला अपशब्द बोलल्याच्या रागातून तरुणास तिघांनी कवलापूर विमानतळ मैदानात दारूच्या नशेत दगडाने लाथाबुक्क्यांनी मारहाण करून खून केल्याची घटना घडली. लतीफ मुबारक सदलगे असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी कुपवाड पोलिसांनी सचिन संजय ढेकळे, किरणकुमार श्रीमहात राय, स्वप्नील संजय आवळे अशी अटक केलेल्या तिघा संशयितांची नावे आहेत. मंगळवारी कामास सुट्टी असल्याने लतीफ सदलगे, किरणकुमार राय, सचिन ढेकळे यांच्या मोटारसायकलवरून तिघे विमानतळ येथील एका बियर बारमध्ये दारू पिण्यासाठी गेले होते. तेथे सचिन ढेकळे यांचा मित्र स्वप्नील आवळे हा भेटला. दारू प्यायल्यानंतर चौघेही रात्री विमानतळाच्या मैदानात बोलत बसले. यावेळी सचिन ढेकळे याच्या आईबाबत लतीफ अपशब्द बोलला. याचा राग सचिन ढेकळे याला आला. त्यावेळी तिघांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. सचिन ढेकळे यांनी हातात दगड घेऊन लतीफच्या डोक्यात मारला. यावेळी सचिन ढेकळे व किरणकुमार राय यांनी जखमी लतीफ सदलगे यास मोटारसायकलवरून अनिकेत ढेकळे याच्या दुकानावर सोडले व त्यांना फोन करून सांगितले की लतीफ सदलगे याचा सावळी रोडवर दारू पिऊन गाडीवरून जाताना अपघात झाला आहे. दुकानमालक अनिकेत तात्काळ मित्रांसह दुकानावर गेला. त्यावेळी सदलगे बेशुद्ध अवस्थेत पडला होता. त्याला रिक्षातून शासकीय रुग्णालय SANGLI येथे दाखल केले. बुधवारी दुपारी उपचारादरम्यान मृत्यू झाला. पोलीस तपास करत असताना पोलिसांना संशय आल्याने त्यांनी अनिकेतकडे चौकशी केली असता त्याने हकीकत सांगितली. Bureau report, SBN Marathi, Kaulapur.